नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवीन नवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर मित्रांनो, चला कथेला सुरुवात करूया. माझ्या चुलत बहिणीच्या मुलाचं लग्न होतं. माझे पतिदेव आपल्या कामात फारच व्यस्त होते, त्यामुळे त्यांनी सोबत येण्यास नकार दिला. ते म्हणाले, तू एकटीच जा, मी तुझं रिझर्वेशन ट्रेनमध्ये करून देतो. संध्याकाळी सातची ट्रेन होती, पण ए सी द्वितीय श्रेणीमध्ये माझी सीट अजूनही वेटिंगवरच होती. वेटिंग लिस्ट पाचवर माझं तिकीट थांबलं होतं. माझ्या पतिदेवाने टीटीसोबत बोलणं केलं तेव्हा त्यानेच आश्वासन दिलं, सर तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बायकोला ॲडजस्ट करतो. त्याने मग निरोप दिला आणि ट्रेन सुरू झाली. काही वेळाने टी टी माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मॅडम, ए सी सेकंड क्लासमध्ये तर एकही सीट खाली नाही आहे. मी तुम्हाला पहिल्या क्लासमध्ये ॲडजस्ट करून देतो. मी म्हटलं, हरकत नाही, तुम्ही जिथे म्हणाल तिथे मी ॲडजस्ट होईल. मग त्याने माझं सामान उचललं आणि म्हणाला, तुम्ही माझ्या मागे मागे या. मग मी त्याच्या मागे चालायला लागली. तो मला फर्स्ट क्लासच्या केबिनमध्ये घेऊन गेला. ते फक्त दोनच बर्थ असतात. तो म्हणाला, तुम्ही इथे आराम करा, मी प्रवाशांची तिकीटं चेक करून येतो. मला हा टी टी फारच छान वाटला. मदत करण्यासोबतच तो खूप प्रेमानेही बोलत होता आणि तो खरंच हँडसम पण होता. साधारण एका तासानंतर तो टी टी आला आणि म्हणाला, मॅडम, तुम्हाला काही त्रास तर नाही झाला ना? मी म्हटलं, नाही तर. बरं, या दुसऱ्या बर्थवर कोणी येणार आहे का? तो म्हणाला, नाही, हा बर्थ तर माझाच आहे. ते ऐकून मी थोडीशी चपापले. माझा चेहरा बघून तो म्हणाला, जर तुम्हाला काही त्रास असेल तर मी बाहेरच थांबेन. मी म्हणाले, नाही सर, मला काहीच त्रास नाही. तो म्हणाला, तुमचे पती फारच नशीबवान आहे. मी हसत विचारले, ते कसं काय? तुम्ही काय त्यांचा हात पाहिला आहे का? तो हसून म्हणाला, ते याच्यासाठी की त्यांना तुमच्यासारखी सुंदर वाईफ मिळाली आहे. मी लाजून त्यांना thanks म्हणाले. काही वेळाच्या लज्जेच्या शांततेनंतर त्याच्या टी टीच्या प्लेट नंबरवरचं नाव बघून मी त्याला म्हणाले, तुम्ही फारच हँडसम आहात रोहनजी. त्याने मला thanks म्हटलं. त्यानंतर आमच्या कुटुंबाविषयीच्या औपचारिक गोष्टीनंतर त्याने माझ्यासमोर हात केला आणि म्हणाला, काव्याजी, आता आपण फ्रेंड झालो. काही वेळ मी गुपचूप राहिले. मला कळलेच नाही की काय बोलू. बोला ना, त्याने परत विचारलं. जर तुम्हाला नसेल वाटेल तर काही हरकत नाही. मी हळूच असा हात त्याच्या हातात ठेवला आणि माझ्या तोंडून निघालं, ठीक आहे, आपण मित्र झालो. तो म्हणाला, तर मग आता मित्राच्या नात्याने हे सांगा की मी तुम्हाला कशा रीतीने हँडसम वाटलो?
त्याच्या या प्रश्नावर मी लाजले. माझे लाजेने लाल झाले. तो एकटक माझ्याकडे पाहत होता आणि मी मात्र माझी नजर वरती करू शकत नव्हती. त्याने परत विचारलं, सांगा ना, मी तुमच्या उत्तराची वाट पाहत आहे. काही वेळपर्यंत मी काहीच बोलले नाही. मला कळतच नव्हतं की मी काय बोलू आणि कसं बोलू. तो म्हणाला, याचा अर्थ तुम्ही खोटे बोलत होता माझ्याबद्दल. मी म्हणाले, नाही हो, खरंच तुम्ही फार हँडसम आहात. तो म्हणाला, तर मग सांगा ना की तुम्हाला काय चांगलं वाटलं माझ्यात? मी म्हटलं, तुमच्या बोलण्याचा अंदाज मला फारच आवडला. तो म्हणाला, पण आदर आणि हँडसम यात काहीच मेळ दिसत नाही. मी विचार केला की आता हा टीटी माझ्या तोंडून वदवून घेणारच. मी म्हणाली, तुमची उंची फार छान आहे, तुमचा चेहरासुद्धा आकर्षित करणारा आहे आणि तुमच्या शरीराची बनावट फारच आकर्षित करून घेते. तो म्हणाला, जसं की? मी तुम्हाला तुमची रुंद आणि मजबूत छाती आहे जे तुमच्या शर्ट आणि कोटाच्या आतूनच समजून येत आहे. तुमचे होठ लाल आहेत. तुमचे डोळे पाहून असं वाटतं की तुम्ही कुठल्या तरी पिक्चरचे हिरो आहात. तो माझी गोष्ट ऐकून हसत म्हणाला, अच्छा, एवढी तारीफ तर माझ्या गर्लफ्रेंडनेही नाही केली आजपर्यंत. मी म्हणाले, कदाचित ती तुमची विशेषता चांगल्या रीतीने पाहू शकत नसेल. तो म्हणाला, तर मग तुम्हाला असं काय दिसलं माझ्यात? मी म्हणाले, तुम्हाला पाहून तर कोणतीही स्त्री तुमच्याशी मैत्री करायला तयार होईल. तो म्हणाला, ते कसं? मी म्हणाले, तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा फारच छान वाटता. ते ऐकून त्याने एक लांब श्वास घेतला. रोहनने उत्तेजित होऊन माझा हात आपल्या हातात घेतला आणि तो माझ्या पंजाला सहवायला लागला. त्याच्या मजबूत हातामध्ये माझे हात जाऊन माझ्या शरीरात गरमी निर्माण व्हायला लागली. त्याने त्याचा दुसरा हातही माझ्या हातावर ठेवला. माझ्या बाजूला येऊन बसत माझ्या हाताला कुरवाळत म्हणाला, किती कोमल हात आहेत तुमचे काव्या. मी लाजून माझे हात काढून घेण्याचा प्रयत्न करायला लागले. काव्या, का लाजत आहेस? जर तुला वाटत नसेल तर काही जबरदस्ती नाही, रोहन हळू आवाजात म्हणाला. थोडं उत्तेजन तर मीही होते, पण लाजेने मी हलका हलका विरोध करत होते. तुम्ही काय करत आहात? आम्ही तर फक्त मित्रच आहोत ना? तो म्हणाला, काव्या प्लीज. मलाही नाही माहीत की मी काय करत आहे, पण बस तुम्हाला पाहून मी पागल झाले आहे. तुमच्या नवीन मित्राला एक संधी द्या की मी तुमची सेवा करू शकेल. अशी सेवा करेन की तुम्ही नेहमी लक्षात ठेवाल.
त्याचे ते बोलणे ऐकून माझ्या शरीरातील एक वेगळीच लहर उठली. माझा विरोध मावळत चालला होता. त्याची हिंमत वाढत जात होती. त्याने एका हाताने माझ्या केसांची पेन खोलली आणि माझ्या मोकळ्या केसांना माझ्या खांद्यावर समोर घेतलं. मला आजही आठवते, त्याने त्यावेळेस म्हटलं होतं की काय सुंदर आहे तुझी त्या परक्या पुरुषाची तारीफ स्वीकारायला मलाही आनंद वाटत होता. मी माझे डोळे बंद केले आणि म्हणाले, मला भीती वाटत आहे रोहन, कोणी आलं तर? तो म्हणाला, घाबरायची गरज नाही, कोणीच नाही येणार. मी दरवाजा लॉक केला आहे. रोहन प्लीज, सीमा पार करू नकोस, एवढा पुरेसा आहे. रोहन म्हणाला, माझ्या प्रिये, एवढ्या चांगल्या क्षणाला हातून का बरं जाऊ देत आहेस? माझी ड्युटी रात्री दोन वाजता चार स्टेशननंतर संपेल. आता नऊ वाजत आहेत. तो अजिबात वेळ घालवायला तयार नव्हता आणि त्याने रात्री दोन वाजेपर्यंत पुरेपूर फायदा घेतला. मी त्याला म्हणाले, थोडं थांब, मला वॉशरूमला जाऊन यायचे. मी वॉशरूममध्ये गेले आणि नऊ ते दोन वाजेपर्यंत ज्या त्याने घट्ट दुधाच्या पिचकाऱ्या मारल्या होत्या त्या मी स्वच्छ धुतल्यानंतर मी वापस आले. त्यानंतर तो उठला आणि आपले कपडे घातले. त्याची ड्युटीची वेळ आता संपत आली होती. आता दुसरा येणार होता. मग आम्ही एकमेकांना निरोप दिला. एकमेकांना आम्ही आमचे नंबर तर दिलेच होते. आम्ही नेहमीच भेटून ट्रेनमधील ते क्षण साजरे करायला लागलो होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अशाच कहाण्यांचा आनंद लुटण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.